नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलमध्ये मनोवेध या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट मनोज वैद्य. आपण या कार्यक्रमातून विविध राजकीय घडामोडी, सामाजिक घडामोडींचा वेध घेत असतो. आज आपण वेध घेणार आहोत 2024ला ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्या संदर्भात आपण विविध विषयांवरती आकडेवारी आणि त्यातून नेमकं काय घडलं याचा आपण आढावा घेत असतो. आज आपण एका महत्त्वाच्या विषयाकडे वळणार आहोत. महत्त्वाचा विषय असा आहे की भारताची जी लोकसंख्या आहे त्याच्या 50% ज्या महिला आहेत त्यांच्या संदर्भात नेमकी आकडेवारी काय पुढे आली आणि नेमकं त्यांना काय प्रतिनिधित्व मिळालं यामधून आपण या कार्यक्रमातून चर्चा करणार आहोत. ताई माई अक्का अमुक तमुक निशाणीवर मारा शिक्का अशी साधारणपणे घोषणा अनेक वर्षापासून दिली जाते. वेगवेगळे कार्यक्रम राजकीय पक्ष आणतात जे महिलांना सवलत दिली जाते किंवा बेटी बचावपासून ते वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. पण नेमकं महिलांचं प्रतिनिधित्व या 2024मध्ये काय आहे, राजकीय पक्षांनी त्यांना उमेदवारी दिली तर ते किती निवडून आल्या आणि राजकीय पक्षांचे किती महिला खासदार 2024ला लोकसभेमध्ये पोहोचले आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओतनं घेणार आहोत. कार्यक्रम नक्की बघत राहा. आपण एकूणच 2024ची आकडेवारी ती सादर करत असताना 2019चा पण आपण त्याच्यासाठी संदर्भ घेणार आहोत. म्हणजे नेमकी परिस्थिती काय आहे ते आपल्याला मागील निवडणुकीच्या संदर्भात लक्षात येईल. आपण सगळ्यात पहिले आकडा असा घेणार आहोत की ह्यावेळेस जे लोकसभेचे उमेदवार होते एकूण आपल्या भारतीय संसदेमध्ये, त्याच्यामध्ये एकूण मतदार किती, उमेदवार किती होते त्याचा आपण आकडा, थोडीशी आकडेवारी आहे पण तुम्ही थोडंसं मी हळूवारपणे सांगणार आहे. आकडेवारी जरी वृक्ष असले तरी पण शेवटी थोडंसं तुम्ही लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला त्यातनं जे राजकीय गणित काय असतं आणि महिलांचं स्थान काय हे लक्षात येऊ शकतं. आणि प्रत्येक जो प्रगतिशील माणूस आहे, कारण का स्त्री आणि पुरुष या काही हे जरी लिंगभेद असला तरी पण त्यांचाही तितकाच हक्क आहे हे जरी म्हणण्यापुरतं खरं असलं तरी नेमकं 75 वर्ष झाली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून, त्याच्यानंतर संविधानाला 75 वर्ष आली, परंतु नेमकं त्यांचं प्रतिनिधित्व काय हे ह्याच्यावरती कुठेतरी गंभीरपणे चर्चा आली पाहिजे. हा त्याचाच एक भाग आहे. साधारणपणे 543 मतदारसंघामध्ये 8160 उमेदवार ह्या लोकसभेला उमेदवार होते, म्हणजे स्त्री पुरुष मिळून 8,160 उमेदवार होते. आणि एकूण जागा किती होत्या तर 543. हे तुम्हाला तर माहिती आहे की 543ची आपली भारतीय संसदेची एकूणच खासदारांची लोकसंख्या आहे, संख्या आहे. तर त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण मतदान केलं 64.2 कोटी लोकांनी, 64.2 लोकांनी, 64.2 इतक्या मतदारांनी मतदान केलं. आणि त्याच्यामध्ये महिलांनी किती टक्के किती कोटी महिलांनी मतदान केलं तर साधारणपणे 31 कोटी 31.2 कोटी लोक महिलांनी मतदान केलं, म्हणजे जवळपास निम्म मतदान हे महिलांनी केलं. आणि त्याच्या जे मतदान आहे, निम्म मतदान आहे महिलांचं, परंतु मग त्यांना प्रतिनिधित्व किती मिळालं ते आपण आता पाहूया. तर 2019ला साधारणपणे 726, साधारणपणे नाही बरोबर आकडा आहे, 726 महिला उमेदवार होत्या. कितीमध्ये 8,160 जे एकूण उमेदवार होते लोकसभेला, त्याच्यामध्ये महिला उमेदवार 2019ला, मागच्या निवडणुकीत सांगतो, 726 होत्या. आणि त्याच्यामधनं निवडून किती आल्या? 78. ते टक्क्यात जर काढलं एकूण ज्या महिलांनी उमेदवारांना मिळाले त्याच्यातनं टक्केवारीत जर गणित काढलं तर साधारणपणे 14% महिला निवडून आल्या. म्हणजे त्यांना ज्या उमेदवारी एकतर कमी दिली जाते, त्याच्यातनं अशा जागा दिल्या जातात जिथे शक्यतो निवडून येतीलच असं नाही आहे, तर अशा ठिकाणी दिल्या जातात. त्यामुळे 2019ला महिलांचं जे काही प्रमाण होतं निवडून येण्याचं ते 14% होतं. आता 2024चा आकडा आपण पाहूया तर एकूण 8,160 जे उमेदवार उभे होते त्याच्यामध्ये आता 2024ला 793 महिला उभ्या होत्या. 2024 म्हणजे 793, आणि त्याच्यातनं निवडून किती आल्या? 74. म्हणजे 2019पेक्षा आता प्रमाण निवडून येण्याचं कमी झालं. 2019ला 78 आल्या होत्या, यावेळेस 74 आल्या आणि त्याचं प्रमाण आहे 13.6, म्हणजे निवडून येण्याचं प्रमाण जे आहे 13.6 आहे. तर तुम्ही जर लक्षात घ्या की 2019 पासून महिलांचं प्रतिनिधित्व आणखीन खाली आलं आहे. तर अशी परिस्थिती. आणि लोकसभेचं जे आता एकूण खासदार आहे त्यांचं जर वय काढलं, म्हणजे समजा नरेंद्र मोदींचं 73 आहे, तर कोण तरुण असेल खासदार, तरुण खासदारांमध्ये समजा काही 23 वर्ष आपलं 30 वर्षाचा एखादा खासदार आहे, तर सगळ्यांचं जर सरासरी काढली तर साधारणपणे 56 हे एक ॲव्हरेज एज म्हणतात किंवा सरासरी वय आहे या संसदेचं ते 56 आहे. आणि महिलांना जर त्यांचं सरासरी वय काढलं तर 50 आहे. म्हणजे महिलांचं जे आयु सरासरी वय आहे ते 50 आहे. तर हे कशासाठी की एकूणच काय स्थिती आहे महिलांच्या वयोमानाशी वगैरे ह्याचं आपण गणित काढतोय. आणि जर महिलांच्या मतदानाची टक्केवारी काढली तर 2019ला 67.44% होती. 2019ला 67.44% मतदान महिलांनी केलं होतं आणि यावेळेला मतदान थोडंसं घटलं आहे, 65.79% मतदान महिलांनी केलं. एकूणच जर पाहिलं तर थोडंसं मतदान महिलांचं कमी झालं आहे. काही असतील कारणं, उन्हाळ्याचे दिवस होते किंवा त्यांना जे काही वातावरण आहे त्याच्यामध्ये मतदान करावं असं वाटलं नसेल किंवा काही असेल. आणि आता आपण जर एकूणच परिस्थिती पाहिली तर राजकीय पक्ष काय करतात की ज्या ज्या वेळेला फक्त निवडणुका येतात त्यावेळेला काही योजना जाहीर करतात. म्हणजे 2000 साधारणपणे 19ला बेटी बचाव आणि बेटी बचाव आणि बेटी बढाव असं एक स्लोगन दिलं गेलं, असे स्लोगन दिले जातात. आता तर तुम्ही काल पाहिलं असेल बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियावरती आले की आपली जे राज्यमंत्री आहेत शिक्षणाच्या, महिला बालविकासच्या, त्यांना हे बेटी बचाव आणि बेटी पढाव हे सुद्धा लिहिता येत नव्हतं फलकांवरती. तर अशी एकीकडे स्थिती आहे. त्याच्यानंतर मग लखपती दिदी, महालक्ष्मी योजना असं काहीतरी अनुदान देणाऱ्या योजना असतात, पण त्यांना प्रतिनिधित्व देत नाही. 50% खरं आरक्षण दिलं पाहिजे महिलांना, जसं नगरपालिकांमध्ये आहे, विधानसभेत अजून दिलेलं नाही आहे. म्हणजे कायदे बनवणारे काय करतात, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे आरक्षण देतात, परंतु ज्यावेळेस ते स्वतःच जे इतरांसाठी कायदे बनवतात, परंतु आपल्या स्वतःसाठी ज्यावेळेस वेळ येते की आपल्या लोकप्रतिनिधित्व वाटा महिलांना द्यायचा, त्यावेळेस ते कायदा करत नाही, एकदम पक्षपातीपणे वागतात. पुरुषप्रधान आणि पुरुषांची जी पुरुषसत्ताक जी पद्धत आहे त्याचं ते अवलंब करतात. आणि आता एक शेवटी शेवटी नरेंद्र मोदी सरकारने एक शेवटी असं काहीतरी घेतलं होतं आरक्षण देणार म्हणून, ते पण कधी दोन संसदेच्या म्हणजे कालमर्यादा संपल्यानंतर, म्हणजे अशा पद्धतीचं काहीतरी फसवं काहीतरी करायचं, अशा पद्धतीचं एकूणच चित्र असतं. आपण आता पुढच्या भागामध्ये बघणार आहोत की पक्षनिहाय काय परिस्थिती आहे, म्हणजे पक्षांनी उमेदवारी दिल्यानंतर किती पक्षाचे काय काय हे आहे, परिस्थिती काय, किती महिला आहेत त्या पक्षांच्या. तर तुम्ही आता पुढच्या भागाकडे आपण वळूया. आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत की पक्षनिहाय स्थिती काय, म्हणजे पक्ष कोणत्या पक्षाच्या साधारणपणे किती खासदार निवडून आले आहेत, महिला खासदार, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की एकूणच त्यांचं धोरण. तर भारतीय जनता पक्षाचा आपण सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्याचं आपण संख्या पाहूया. भारतीय जनता पक्षाचे एकूण खासदार आहेत 240 ते तर तुम्हाला कल्पना आहे. आणि त्यांचे खासदार आलेत, महिला खासदार 31 आलेत निवडून. ठीक आहे. नंतर काँग्रेस पक्ष आहे, 99 त्यांचे निवडून आले आहेत आणि एक अपक्ष त्यांचा, असे 100 खासदार धरले तर भारतीय काँग्रेसचे खासदार आहेत 13 निवडून आलेले आहेत. तर तुम्ही लक्षात घ्या की त्यांचं प्रमाण तसं बघायला गेलं तर खूप अत्यल्प आहे. म्हणजे 50% महिला खऱ्या जर बघितलं तर 50च्या आसपास खासदार निवडून आल्या त्या काँग्रेसच्या आल्या पाहिजे, त्या भारतीय जनता पक्षाचे 240 पहिले ते 120 आल्या पाहिजे, तर त्या 31च आल्या आहेत. TMCची त्यातल्या त्यात परिस्थिती चांगली आहे. TMCची महिला धार्जिणा पक्ष आहे किंवा त्यांचे अध्यक्ष ममता बॅनर्जी ह्या आक्रमक नेत्या आहेत आणि त्यांच्या एकूणच 12 महिलांना त्यांनी तिकीट दिलं होतं. म्हणजे निवडून येण्याचं प्रमाण त्यांचं 11 आहे. म्हणजे 11 TMCच्या खासदार आहेत, महिला खासदार. म्हणजे तिकीट त्यांनी 12 महिलांना दिलं होतं, त्यातल्या 11. तर मोहिया मोइत्रा म्हणून त्या खासदार आहेत, त्यांच्या आक्रमक आहेत. अशा बऱ्याच आक्रमक खासदार महिलांच्या. आणि म्हणजे गुंगी गुडिया म्हणतात ना, तसं नाही आहे, तर ते प्रत्येक महिलांचं स्वतःचं एक अस्तित्व आहे. म्हणजे नामधारी कोणातरी नेत्याची पत्नीला तिकीट द्या, नेत्याच्या सुनेला द्या किंवा नेत्याच्या कोणतरी असेल पत्नी वगैरे, असं न करता त्यांनी एक स्वतंत्र असे व्यक्तिमत्व असलेल्या महिलांना जास्तीत जास्त असतील काही, पण त्यांना दिलेलं आहे, असं हे प्रमाण आहे. नंतर जे छोटे छोटे पक्ष आहेत, ज्या झारखंड मुक्ती मोर्चा आहे, त्याच्यानंतर NCP आहे, RJD आहे, ह्यांचे 7 महिला खासदार आहेत. त्यानंतर JDUचे म्हणजे जनता दल युनायटेडचे 2 खासदार आहेत नितीश कुमार यांचे. लोकशक्ती जन पार्टी जी आहे म्हणजे चिराग पासवान यांची, त्यांच्या 2 महिला खासदार आहेत. तर एकूण असं हे खासदारांचं महिलांचं प्रमाण आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत एक चांगली गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र पुरोगामी जरी म्हणायचं असला तरी पण त्याचं प्रतिबिंब ह्या खासदारांच्या ह्याच्यात दिसलं आहे. महाराष्ट्रामध्ये 48मधल्या 7 महिला खासदार आहेत. एक आशादायी असं प्रमाण आहे. म्हणजे अजूनही निम्म्यावरती आहे. जर आपण हे पाहिलं तर 24 पाहिजेत महिला खासदार, तर त्या खासदार आहेत 7. परंतु तुम्ही लक्षात घ्या की जो काळ आहे तो हळूहळू सुधरत चालला आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आग्रही असलं पाहिजे. तर नेमकं ह्याच्या बाबतीत महिलांची भूमिका काय असली पाहिजे? तर महिलांना साधारणपणे नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या नंतर ज्या सहकारी संस्था आहे ह्याच्यापुरतंच मर्यादित ठेवलं जातं. आणि साधारणपणे शरद पवार यांनी सगळ्यात पहिले महिला धोरण आणलं आणि त्यांचं धोरणानुसारच त्याचं नंतर अनुकरण झालं आणि संपूर्ण देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला. परंतु तेच विधानसभेमध्ये देण्याच्या बाबतीत आणि संसदेत देण्याच्या बाबतीत मात्र पुरुषांचं जी हे आहे मक्तेदारी या क्षेत्राच्या राजकारणावरती त्यांची द्यायची इच्छा नाही आहे, परंतु यासाठी महिलांनी पण मोठा आग्रही भूमिका घेतली पाहिजे, त्यांनी आवाज उठवला पाहिजे. परंतु आवाज उठवण्यासाठी त्यांच्यावरती त्यांनासुद्धा प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. परंतु त्या दृष्टिकोनातनं सोशल मीडिया हा एक खूप मोठं चांगलं माध्यम आहे, त्याचा वापर महिलांनी केला पाहिजे आणि काही भूमिका ठामपणाने म्हटलं पाहिजे की महिलांना तुम्ही जरी कायद्याने आरक्षण नसेल तरी पण महिलांना उमेदवारी दिली पाहिजे, अशी भूमिका आमदारकीच्या म्हणजे आता विधानसभेच्या निवडणुका साधारणपणे 60-70 दिवसांतर अधिसूचना निघणार आहे, तर त्याच्यामध्ये तर कायदा होऊ शकत नाही, परंतु प्रयत्न मात्र करू शकतात महिला. आणि महिला आता ज्या निवडून आल्या त्यांनी आग्रह धरला पाहिजे की जास्तीत जास्त महिला उमेदवार दिल्या गेल्या पाहिजेत सुरुवातीला, पण पडीक जागा न देता निवडून येणाऱ्या जागा दिल्या पाहिजे. जसं तृणमूल काँग्रेसने दिलेल्या, TMCने 12 उमेदवार दिले होते, त्याच्यातले 11 महिला निवडून आल्या. तर असा आग्रह धरला पाहिजे, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ केलेला आहे, जेणेकरून साधारणपणे आकडेवारी तुमच्या लक्षात आली पाहिजे. आकडेवारी ही म्हणजे हे आहे, म्हणजे दुर्दैवी आहे, तिथं कुठेतरी जर आकडेवारी कळली तर जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, गुलामाला गुलामगिरीची आठवण करून द्या, म्हणजे तो गुलामगिरीविरुद्ध पेटून उठेल. आणि हीच भूमिका घेऊन आपण सांगतोय की महिलांनी ह्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. तुम्ही नक्कीच प्रयत्न करत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Aapla Maharashtra Digital हे आमचं यूट्यूब चॅनल आहे, हा ह्यातले जर तुम्हाला विचार पटले तर तुम्ही नक्कीच हे जे आहे चॅनल ते सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा. दुसरा मुद्दा आहे की आमचं एक आपले बदलापूर म्हणून त्याची एक आवृत्ती आहे, जे फेसबुक पेज आहे, त्याचे आमचे जवळजवळ 95,000 फॉलोअर्स आहेत. त्या पेजलासुद्धा तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, जेणेकरून जनजागृती होईल. धन्यवाद.